नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम the Hind Kesari Bakasur आता कोणत्या मैदानात येणार? एक एक मेच्या उसाटणे मैदानात की तीन मेच्या भोरच्या मैदानात? तर मित्रांनो, कालच झालेल्या पारी मैदानात सेमीला हार पत्करावी लागलेली असो. मित्रांनो, असं कधी ना कधी हार जीत होतच असते. तर मित्रांनो, आपण बकासूर कोणत्या मैदानात येणार हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, उद्या मुंबईत बिनजोडला उसाटणे येथे मोठ्या मोठ्या बिनजोड शर्यती होत असतात. यामुळे साहजिकच आपल्याला मोठे मोठे नंदी म्हणजेच बकासूर इथे येणार का? तर मित्रांनो, बकासूरचं उसाटणे मैदानासाठी नियोजन झालेलं होतं. आपला बकासूर इथे या मैदानात येणार होता, पण मित्रांनो, हे कॅन्सल झालेलं आहे. कॅन्सल होण्याचं कारण म्हणजे त्यांच्यातच ग्रुपमधील एका नातेवाईकाचं लग्न असल्यामुळे या उसाटणे मैदानात येण्याचं कॅन्सल झालेलं आहे. तर मग मित्रांनो, बकासूर आपल्याला तीन तारखेला भोर मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार. मित्रांनो, शंभर टक्के भोर मैदानात बकासूर येणार म्हणजे येणार. वार शुक्रवार दिनांक तीन मे रोजी श्री वेताळबाबा उत्सव निमित्त होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे नवलाई मंदिर, शिंदे मल्हार, रामबाग रोड, भोर येथे. मैदान ओपनचं असणार आहे. हा मित्रांनो, मैदान पूर्णपणे ओपनचं असणार आहे. आणि येथील बक्षिसाचा क्रमांक आहे प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला पंच्याहत्तर, तृतीय क्रमांकाला पंचावन्न, चौथ्या क्रमांकाला चव्वेचाळीस आणि पाचव्या क्रमांकाला तेहतीस, सहाव्या क्रमांकाला बावीस आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार. आणि इथे प्रवेश फी फक्त अकरा हजार रुपये आहे मित्रांनो. मित्रांनो, नुसते एक हजार रुपयात आपण प्रवेश फी करून आपले बैल पळवू शकतो. इथे आपल्याला बकासूर शंभर टक्के येणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनी दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया.